तर लांबशी सतू पाटीलला दिसलेला आहे प्लाउटच्या खालती चिंबोरा. चिंबोरीची साईज बघा कसली आहे, किलोच्या वरतीच असेल यो. साईज खतरनाक आहे. डवल्या मारते बघा असा डवल्या, मस्त साईज आहे, किलोच्या वरतीच आहे. सतू पाटील धर धर, बस झाला त्याचा खेळतो जावाचा नाही तर आतमध्ये प्लाउटच्या खालती परत धर आता, बस झाला खेळ. जबरदस्त साईज आहे. हम्म धर त्याला, धू जरासा धू, शिंगराला चिखोल लागलाय बघ, धू. जबरदस्त साईज आहे ही बघ, काय साईज आहे जबरदस्त.
चिंबोरा आहे का काय आहे बाबा बाबा, कसला मोठा चिंबोरा आहे बघा.
ही बघा कसली साईज, एक किलोच्या वरतीच असेल ना.
दीड किलोच्या वरतीच आहे आरामात. नंतर तुम्हाला वजन करून दाखवेन मी. कसला मोठा आहे बघा.